श्रीगोंदा. बातम्या शिक्षकांच्या शाळा बंद आंदोलनाच्या. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी पुकारलेल्या शाळा बंद आंदोलनाला कर्जतमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील शिक्षकांनी तहसील कार्यालयासमोर एकत्र येत धरणं आंदोलन केलं. महाराष्ट्रातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात पुकारण्यात आलेल्या एक दिवसीय शाळा बंद आंदोलनास कर्जत तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कर्जत तालुका माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने कर्जत तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. चिपळूणकर समितीप्रमाणे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मंजूर करण्यात यावीत, नवीन अंशदायी पेन्शन योजना बंद करावी, वेतन दरमहा 1 तारखेला होण्याचे आदेश देण्यात यावेत अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सपकाळ, शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष उद्धव देवकर यांच्या नेतृत्वाखाली भीमराव खराडे, सूर्यभान सुद्रिक, नामदेव खुरंगे, किरण पाटील, श्रीमती मंदाबाई धगाटे, आबासाहेब सुपेकर, गोरख शिंदे, नानासाहेब सुद्रिक, अविनाश बोंद्रे, मुसा हवालदार, संपत बावडकर, दीपक लांगोरे, दत्तात्रय जगताप, सचिन ससाणे, केदारे सर, संतोष पोटरे, सुनील भोसले, चंद्रकांत राऊत आदी सहभागी झाले होते.
या महाराष्ट्रामधील मुख्याध्यापक संघटना, माध्यमिक शिक्षक संघटना आणि शिक्षकेतर सेवकांची संघटना या सर्वांच्या वतीनं गेल्या 6 जानेवारीपासून एक शासनाच्या निषेधार्थ आणि आमच्या सर्व शैक्षणिक मागण्यांसाठी आम्ही आंदोलन करत आहोत की ज्या आंदोलनामध्ये 6 जानेवारीला काळ्या फिती लावून आंदोलन केलं, आजचा जो 13 तारखेचा दिवस आहे, आज एक दिवस शाळा बंद आंदोलन केलं आणि तरीही शासनानं जर आमच्या या मागण्या मंजूर केल्या नाहीत, मान्य केल्या नाहीत, तर आम्ही 2 फेब्रुवारीपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हे जे एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे माध्यमिक शिक्षक संघटना आणि त्याच्यामध्ये मुख्याध्यापक संघटना, शिक्षक संघटना किंवा राज्यामध्ये जेवढ्या 18 संघटना आहेत त्या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. शासनाचा जो शिक्षकांच्या बाबतीत जे धोरण आहे, अन्यायकारक धोरण, त्यांची पेन्शन योजना असेल, त्यांचे पगार असतील, त्यांचा अतिरिक्त धोरण असेल, या सर्व याचा निषेध करण्यासाठी राज्यामध्ये आज सर्व विद्यालय बंद आहेत आणि भविष्यामध्ये कितीही मोठा संप करण्याची वेळ आली तरी सर्व संघटना एक राहून या लोकांचा जो न्याय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे सर्वजण एक राहतील आणि या सर्वांना आमचा मुख्याध्यापक संघाचाही पाठिंबा राहील अशा या निमित्ताने एवढेच सांगतो. थांबतो.
प्रतिनिधी Ashish Bora, Mahanagar news bureau, Karjat. शेवगावमध्येही शिक्षक आणि शिक्षकेतर